नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, मार्गशीर्ष महिन्यात सांगितली जाणारी एक कथा अशी आहे जी तुमचं नशीब बदलू शकते. आज आपण ऐकणार आहोत शंकर आणि पार्वती यांचा दिव्य संवाद. एके दिवशी कैलास पर्वतावर माता पार्वती भगवान शंकरांना विचारतात, हे महादेव, मार्गशीर्ष महिना इतका पवित्र का मानला जातो? महादेव मंद स्मित करत म्हणाले, हे देवी, या महिन्यात श्रीहरी स्वतः पृथ्वीवर येऊन भक्तांना आशीर्वाद देतात. पुढे महादेवांनी एक कथा सांगितली. एक गरीब शेतकरी होता. तो खूप मेहनती होता, पण त्याच्या आयुष्यात फक्त दुःखच होते. एक दिवस एक साधू त्याला भेटला. साधू म्हणाले, मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी भगवान विष्णू आणि महादेवांची पूजा कर, दिवा लाव, तुळस अर्पण कर आणि मनापासून प्रार्थना कर. त्या शेतकऱ्याने श्रद्धेने व्रत सुरू केले. पहिल्याच गुरुवारी त्याच्या मनाला शांतता मिळाली. दुसऱ्या गुरुवारी घरातील वाद मिटले. तिसऱ्या गुरुवारी कामाची संधी मिळाली आणि चौथ्या गुरुवारी त्याच्या आयुष्यात समृद्धी आली. हे पाहून माता पार्वती आश्चर्याने म्हणाली, हे प्रभू, या व्रताचे फळ किती दिव्य आहे. महादेव म्हणाले, जो कोणी अहंकार न करता श्रद्धेने या महिन्यात पूजा करतो त्याचे सर्व दुःख दूर होते. आणि तेव्हापासून ही पवित्र कथा सांगितली जाते.